जेव्हा आपल्या घराजवळून एखादी अर्थी जाऊ लागते, तेव्हा हवेत राम नाम सत्य आहे ही गजर ऐकू येते. तेव्हा आपण सर्वजण एक क्षण थांबतो, हात जोडतो, डोके खाली करतो आणि त्या गेलेल्या व्यक्तीच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करतो. पण कधीतरी तुम्ही त्या अर्थीकडे बारकाईने पाहिलं आहे का? त्या पांढऱ्या कफनाखालील शरीराला स्मशानापर्यंत नेणाऱ्या त्या वाहनाकडे नीट लक्ष दिलं आहे का? ते वाहन ना लोखंडाचं असतं, ना सोन्याचं, ना चांदीचं आणि ना कोणत्या मजबूत सागवान लाकडाचं. ते वाहन बनलेलं असतं बांबूचं. होय, तोच साधासा बांबू जो जंगलात उगवतो. आपण सर्वांनी हे पाहिलंय, पण कधी विचार केलाय का की अखेर बांबूच का? लोखंडाचा फ्रेम का नाही, जो जास्त मजबूत असतो? लाकडाचा तख्ता का नाही, ज्यावर माणूस आयुष्यभर झोपतो? शेवटच्या प्रवासासाठी या बांबूचीच का निवड केली जाते? आणि हा प्रश्न आणखी गहन आणि भीतीदायक होतो जेव्हा आपण आपल्या धर्मशास्त्रांचा, वास्तुशास्त्राचा आणि गरुड पुराणाचा अभ्यास करतो. कारण हिंदू धर्मात एक अतिशय कठोर नियम आहे. घरात बांबू जाळणं पूर्णपणे निषिद्ध आहे. असं म्हटलं जातं की बांबू जाळल्याने वंश जळतो, कुलाचा नाश होतो, पितृदोष लागतो. आता हा विरोधाभास पहा, हा पॅराडॉक्स पहा. एकीकडे शास्त्र म्हणतात बांबू जाळू नका, वंश नष्ट होईल. दुसरीकडे त्याच वंशाचा, त्याच कुटुंबातील सर्वात प्रिय सदस्य, मग तो वडील असो वा मुलगा, त्याला त्याच बांबूच्या अर्थीवर ठेवून त्याच बांबूसोबत स्मशानात जाळलं जातं. हे कसलं रहस्य आहे? जर बांबू जाळणं अशुभ असेल तर स्मशानात ते अचानक सर्वात पवित्र कसं झालं? आपण अजाणतेपणे आपलाच वंश जाळतो आहोत का, की यामागे एखादं वैज्ञानिक आणि तांत्रिक कारण आहे जे आपल्याला भूतप्रेतांच्या आणि स्मशानातील नकारात्मक ऊर्जेपासून वाचवतं? आज आपण याच रहस्यावरून पडदा उचलणार आहोत. आज तुम्हाला कळेल की तो हिरवा बांबू फक्त एक लाकूड नाही, तर एक सुरक्षा कवच आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की लोखंड, जे भूतांना भगवण्यासाठी वापरलं जातं, त्याचा अर्थीमध्ये उपयोग का केला जात नाही आणि का कोरड्या लाकडाऐवजी हिरड्या बांबूचीच निवड होते. गरुड पुराण आणि तंत्रविज्ञानाच्या या भागातून तुमच्या डोळ्यांमधून अज्ञानाचा पडदा दूर होईल. तर चला सुरू करूया या अंतिम सत्याच्या शोधाला. त्याआधी जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कथा सुरू होते त्या भीतीपासून जी मृत्यूनंतर सर्वात जास्त असते, शरीरावर कब्जा होण्याची भीती. गरुड पुराण सांगतं की जसाच प्राण निघतो, शरीर रिकामं होतं आणि त्या रिकाम्या घरात कब्जा करण्यासाठी स्मशानात भटकणाऱ्या हजारो अतृप्त आत्मा, पिशाच्च, बेताल तयार असतात. आपल्याला ते शरीर घरापासून स्मशानापर्यंत न्यावं लागतं. रस्ता लांब आहे आणि धोका खूप मोठा. आपल्याला अशी सवारी हवी जी शरीराला नेईलही आणि त्याला त्या अदृश्य शक्तींपासून वाचवीलही. आता तुम्ही म्हणाल, लोखंडाची काय चीक आहे? लोखंड तर मजबूत आहे, लोखंडापासून भूतं डरतात. आपण नेहमी पाहतो की नजर न लागावी म्हणून लोखंडाचा अंगठी घालतात किंवा बेडखाली चाकू ठेवतात. मग अर्थी लोखंडाची का नाही? विज्ञान आणि तंत्राचं दोघांचं उत्तर ऐका. लोखंड म्हणजे आयन. हे पृथ्वी तत्व आहे. ते जड आहे आणि सर्वात महत्त्वाचं, लोखंड एक कंडक्टर आहे. त्यात चुंबकीय शक्ती, मॅग्नेटिक पॉवर असते.
तंत्रशास्त्र सांगतं की लोखंड नकारात्मक ऊर्जेला ग्राउंड करतं, पण तो ती आपल्याकडे ओढतोही, चुंबकासारखा. जिवंत माणसाला लोखंड घातलं तर त्याचा स्वतःचं ऑरा, स्वतःची सुरक्षा इतकी प्रबळ असते की तो लोखंडाच्या माध्यमातून नकारात्मकतेला रिफ्लेक्ट करून टाकतो. पण मृतदेह, शव, त्याचं स्वतःचं ऑरा नसतं, स्वतःची सुरक्षा नसते. जर त्याला लोखंडाच्या अर्थीवर ठेवलं तर ते लोखंड अँटेनासारखं काम करेल. श्मशानाच्या मार्गावर असलेली प्रत्येक नकारात्मक शक्ती, प्रत्येक बुरी आत्मा शवाकडे लोढली जाईल. तो शव जो आधीच कमकुवत आहे, तो त्या शक्तींचं घर बनेल. म्हणूनच शवयात्रेत लोखंडाचा वापर पूर्णपणे निषिद्ध आहे. लोखंड यमदूतांना थांबवत नाही, तर तो पाताळातील शक्तींना आमंत्रण देऊ शकतो. दुसरीकडे बांबू. बांबू हे लाकूड नाही, ते एक प्रकारची घास आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, बांबू विद्युत आणि चुंबकीय ऊर्जेचा कुचालक, नॉन कंडक्टर आहे. जेव्हा शरीर बांबूवर ठेवलं जातं तेव्हा ते एक न्यूट्रल झोनमध्ये येतं. बांबू धरतीची किंवा हवेची कोणतीही नकारात्मक ऊर्जा शवापर्यंत पोहोचू देत नाही. तो एक इन्सुलेशन लेअर तयार करतो.
मग लाकूड का नाही? सागवान, शीशम किंवा आंब्याच्या लाकडाचे तखते का नाही? ते तर कुचालक आहेत. पहा, लाकडाचा वापर चितेवर जाळण्यासाठी होतो, पण अर्थी किंवा कॅरियरसाठी बांबूच का? यामागे खूप गहन भाषिक आणि आध्यात्मिक रहस्य आहे. हिंदी आणि संस्कृतमध्ये बांबूला वंशही म्हणतात आणि आपल्या कुटुंबाला, आपल्या पिढ्यांना वंशच म्हणतात. बांबूची एक खासियत, तो कधी एकटा उगवत नाही. तो नेहमी झुडपात उगवतो. त्याच्या मुळ्या एकमेकांना जोडलेल्या असतात. एक बांबू कापला तरी दुसरा त्याच्याशी जोडलेला राहतो. हे कुटुंबाचे प्रतीक आहे, एकतेचे प्रतीक आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा याचा अर्थ वंशाचा एक भाग तुटला, पण वंश संपला नाही. शास्त्रात बांबू जाळणं मना आहे, कारण तो वंशाचं प्रतीक आहे. पण जेव्हा कोणाचा मृत्यू होतो तेव्हा आपण बांबू जाळत नाही, तर त्याचा वाहन म्हणून उपयोग करतो. अर्थी बनवताना बांबूला सोललं जातं, सुतळीने बांधलं जातं, त्याला सीडीचा आकार दिला जातो. कधी विचार केलात का की अर्थी नेहमी सीढीसारखी का दिसते? ती बॉक्स किंवा पालखीसारखी का नाही? कारण ती खरंच एक सीडीच आहे. या लोकातून त्या लोकात जाण्याची सीडी. आत्म्याला वर चढायचं आहे. आणि बांबू जगातील सर्वात वेगाने वाढणारा वनस्पती, जो सरळ आकाशाकडे जातो, तो ऊर्ध्वगतीचा, वर जाण्याचा प्रतीक आहे. पण थांबा, रहस्य अजून गहन आहे. अर्थीसाठी नेहमी हिरवा बांबू म्हणजे ग्रीन बांबू का? कोरडा बांबू का नाही? तुम्ही म्हणाल, कोरडा बांबू तर चांगला जळेल. नाही, येथे जाळण्याची नाही तर जीवनाची गोष्ट आहे. हिरवा बांबू, कच्चा बांबू जीवनाचं प्रतीक आहे. त्यात अजून नमी आहे, प्राणरस आहे. मृत्यू ही खूप कोरडी घटना आहे. शरीर आकसलेलं, प्राण निघालेले. तेव्हा शवाला अशा वस्तूवर ठेवलं जातं जी जिवंत आहे. हिरवा बांबू आत्म्याला संदेश देतो, तुझं शरीर मेलं, पण जीवन अजून बाकी आहे, तू अनंत आहेस.
हे पुनर्जन्माचं संकेत आहे. जसा बांबू कापल्यानंतर पुन्हा उगवतो, तसाच आत्मा शरीर सोडल्यानंतर पुन्हा जन्म घेईल. कोरड्या बांबूचा अर्थ पूर्ण अंत, पण हिरवा बांबू म्हणजे आशा. याशिवाय हिरव्या बांबूत लवचिकता असते. तो तुटत नाही, वाकतो. शवयात्रेत रस्ते उबडखाबड असतात. कोरडं लाकूड असेल तर झटक्याने तुटेल आणि शव पडेल. हे मोठं अपशकून मानलं जातं. हिरवा बांबू ते वजन, ते झटके सहन करतो. तो शरीराला आईच्या कुशीसारखं सांभाळून ठेवतो. आता एक तांत्रिक रहस्य सांगतो, जे कदाचित कुणालाच माहीत नसेल. बांबूची बनावट नीट पहा. तो सरळ पाईप नाही, त्यात थोड्या थोड्या अंतरावर गांठा किंवा पोर असतात. या गांठा फक्त डिझाईन नाहीत, तंत्रशास्त्रात या एनर्जी ब्रेकर आहेत. नकारात्मक शक्ती किंवा बुरी आत्मा नेहमी सरळ रेषेत खूप वेगाने प्रवास करतात. लोखंडाच्या रॉडमध्ये किंवा सरळ लाकडात ऊर्जेचा प्रवाह खूप वेगवान असतो, पण बांबूच्या या गांठा स्पीड ब्रेकरसारख्या काम करतात. प्रत्येक गांठेवर ऊर्जेचा प्रवाह तुटतो. हे नैसर्गिक बॅरियर सिस्टम आहे. शव बांबूवर ठेवला की या असंख्य गांठा एक सुरक्षा वर्तुळ तयार करतात. बुरी शक्ती या गांठा पार करू शकत नाहीत. हा आत्म्याला यमलोकापर्यंत सुरक्षित पोहोचवण्याचा गुप्त मार्ग आहे. आमचे पूर्वज हे जाणत होते की शवयात्रेदरम्यान आत्मा सर्वात जास्त संवेदनशील असते. म्हणून त्यांनी बांबू निवडला, जो निसर्गाने बनवलेला सर्वात सुरक्षित कवच आहे. आता येतो बांबू जाळण्याच्या सर्वात मोठ्या भीतीकडे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून बांबूमध्ये लीड म्हणजे सीसा आणि इतर भारी धातू आढळतात. घरात अगरबत्ती जाळली की त्यात बांबूची कीळ असते. शास्त्रात अगरबत्ती जाळणं ही काही ठिकाणी मना आहे, कारण बांबू जाळल्याने निघणाऱ्या धुरात लीड ऑक्साईड असू शकतं. हा धूर आपल्या नर्व्हस सिस्टमसाठी, मेंदूसाठी विषारासारखा आहे. यामुळे पितृदोष लागतो, ज्याचा वैज्ञानिक अर्थ पुढच्या पिढ्यांमध्ये जेनेटिक दोष येऊ शकतात. मग श्मशानात हे का जाळतो? तिथे हे विष पसरत नाही का? येथे विज्ञानाचा दुसरा पैलू काम करतं. श्मशान शहरापासून दूर मोकळ्या जागी असतं. तिथलं वातावरण आधीच मृत्यूच्या कीटक आणि बॅक्टेरियांनी भरलेलं असतं. एक शव जळताना त्यातूनही अनेक विषारी पदार्थ निघतात. प्राचीन विज्ञान, जे आपण आज विसरलो आहोत, सांगतं की बांबू जाळताना खूप जास्त उष्णता निर्माण होते. बांबूची आग सामान्य लाकडाच्या आगेपेक्षा जास्त तीव्र असते. श्मशानात आपल्याला काय हवं? शरीर लवकरात लवकर आणि पूर्णपणे पंचतत्वात विलीन व्हावं. जर शरीर अर्धवट राहिलं तर आत्म्यासाठी कष्टदायक आणि पर्यावरणासाठी धोकादायक.
बांबूची ती तीव्र आग शरीर आणि त्यासोबत येणाऱ्या बॅक्टेरियांना पूर्ण नष्ट करण्यास मदत करते. तिथे लीडचा धूर मोकळ्या आकाशात विखुरतो आणि त्या विशिष्ट ठिकाणासाठी एक प्रकारे अँटीव्हायरल काम करतो. जी गोष्ट बंद खोलीत विष आहे, तीच मोकळ्या श्मशानात संसर्ग रोखण्याची औषध बनते. आता आणखी एक तांत्रिक रहस्य बांबूच्या फुटण्याशी संबंधित. तुम्ही कधी बांबू जळताना पाहिलंय का? जेव्हा बांबू जळतो तेव्हा तो खूप जोरात धमाका करून फुटतो. पटाखा फुटल्यासारखी आवाज येतो. का? कारण बांबू आतून खोकला असतो, त्यात हवा भरलेली असते. आग लागली की हवा गरम होऊन फैलावते आणि बांबूच्या भिंती फोडून धमाक्यासह बाहेर पडते. हा धमाका, ही आवाज स्मशानक्रियेचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. गरुड पुराण आणि तंत्रशास्त्र सांगतं की स्मशानभूमीवर अनेक अतृप्त आत्मा, पिशाच आणि नकारात्मक शक्ती फिरत असतात. त्या ताज्या मुर्द्याच्या शोधात असतात, त्या शरीरावर झेप घेऊ इच्छितात. पण बांबू जळताना होणारे हे तीव्र धमाके त्या शक्तींना घाबरवून दूर ठेवतात. हे एक प्रकारचं साऊंड बॅरियर आहे. जसे दिवाळीत पटाखे फोडून बुरी शक्ती भगवतो, तसेच बांबूचे धमाके ते आत्म्यांचं रक्षण करतात. आणि याचा संबंध कपालक्रियाशीही आहे. चिता जळताना शेवटी खोपडी किंवा कपाल फुटते. जर स्वतः न फुटली तर ती दंडाने फोडली जाते. तो दृश्य खूप भयानक असतो, आवाज खूप डरावणा असतो. बांबूचे चटके त्या भयानक दृश्याला आणि आवाजाला झाकतात, जेणेकरून कुटुंबियांचं हृदय न डगमगावं. ही एक मानसिक सुरक्षा आहे. आता एक अशी सत्यता सांगतो जी कदाचित तुम्हाला घाबरवेल, पण जाणून घेणं आवश्यक आहे. स्मशानक्रिया झाल्यानंतर जे बांबू उरतात किंवा अर्धवट राहतात त्यांचा अघोरी आणि तांत्रिक खूप उपयोग करतात. का? कारण तो बांबू ज्याने एका शवाची यात्रा पाहिली, ज्याने मृत्यूची ऊर्जा आत्मसात केली, तो साधा बांबू राहत नाही, तो शवबांबू बनतो. तंत्रविद्येत त्याचा उपयोग आत्मा बोलवण्यासाठी किंवा वश करण्यासाठी केला जातो. त्यात मृत्यूची गंध आणि आत्म्याचं कंपन कैद होतो. म्हणूनच नियम आहे की चिता पूर्ण जळली पाहिजे, बांबूचा एक तुकडाही उरता कामा नये. कुटुंबीय तेवढ्यापर्यंत थांबतात जोपर्यंत सर्व काही राख होत नाही, जेणेकरून त्या पवित्र बांबूचा गैरफायदा कोणी घेऊ नये. जर एखादा तुकडा उरला तर तो तोडून पुन्हा आगीत टाकला जातो किंवा नदीत वाहून दिला जातो. तो घरात परत आणला जात नाही, कारण तो दुसऱ्या जगातील शक्तींचा चुंबक बनलेला असतो. आता बांबूची बनावट नीट पहा. बांबू आतून पूर्ण खोकला आहे. आपल्या शरीरातही नाड्या आहेत ज्या खोकल्या पाईपसारख्या आहेत, ज्यात प्राण वाहतो. बांबू आपल्या शरीराचा, आपल्या रीड की हड्डीचा नैसर्गिक रूपक आहे. योगशास्त्रात मेरुदंडाला बांबूसारखंच म्हटलं जातं. त्यातही गांठा किंवा पोर असतात, ज्यांना आपण चक्र म्हणतो.
जेव्हा आपण शरीर बांबूवर ठेवतो, तेव्हा आपण त्याला अशा ढाच्यावर ठेवतो जो त्याच्यासारखाच आहे. निसर्गाने बांबूला असं बनवलं आहे की तो ऊर्जेचा न्यूट्रल संवाहक आहे. तो न लोखंडासारखा ऊर्जा ओढतो, न दगडासारखा थांबवतो. तो फक्त आधार देतो. हे खोकलेपण आत्म्याला संदेश देतं, आता हे शरीरही रिकामं झालं आहे. जसा बांबू रिकामा आहे, तसाच आता तूही रिकामा हो. अहंकारापासून, मोहापासून, नात्यांपासून रिकामा हो, जेणेकरून तू परमात्म्याने भरून जाशील. जशी बासरी रिकामी असते तेव्हाच तिच्यातून संगीत निघतं, तशीच आत्मा शरीराच्या मोहापासून रिकामी झाली की मुक्त होते. एक व्यावहारिक कारणही आहे. बांबू स्वस्त आहे, सर्वत्र उपलब्ध आहे. श्रीमंत असो वा गरीब, राजा असो वा रंक, मृत्यू सर्वांना समान करतो. जर श्रीमंतांसाठी सोन्याची अर्थी आणि गरिबांसाठी लाकडाची अर्थी असेल तर श्मशानातही भेदभाव होईल. पण बांबू सर्वांना एका पातळीवर आणतो. हे विनम्रतेचं प्रतीक आहे. बांबू कितीही उंच गेला तरी नेहमी खाली वाकलेला राहतो. हे आपल्याला शिकवतं की जीवनात कितीही उंच गेलात तरी शेवटी वाकावं लागतं आणि श्मशानात तर अकड राख होतेच. बांबूची अर्थी ही समानतेची ध्वजा आहे, जी श्मशानाच्या दरवाजावर फडकते. आता त्या रस्सीची गोष्ट, जी बांबूच्या अर्थीला बांधली जाते. ती रस्सी बहुतेक नारळाच्या जटा किंवा सुतळीची असते, नैसर्गिक फायबर. तिथे नायलॉन किंवा प्लास्टिकची रस्सी वापरली जात नाही. का? कारण प्लास्टिक वितळतं आणि चिकटतं. नायलॉन जळून शरीराला चिकटेल आणि शरीर अशुद्ध होईल. पण सुतळी आणि बांबू दोघेही जळून राख होतात. शरीरासोबत त्याचं वाहकही नष्ट होतं.
याचा गहन अर्थ, या जगातली कोणतीही गोष्ट जी तुम्हाला इथपर्यंत आणली ती तुमच्यासोबत पलीकडे जाऊ शकत नाही. अगदी तुमची अर्थीही तुमच्यासोबत जाणार नाही, तीही जळेल. फक्त तुमचे कर्म, तुमची चेतनाच पुढे जाईल. गरुड पुराणात अर्थीला शिविका म्हणतात, म्हणजे पालखी. प्राचीन काळात ती सजवली जायची. आज फक्त बांबू दिसतो. बांबूत एक गांठ असते, पोर. तंत्रात या गांठांना खूप महत्त्व आहे. या गांठा नकारात्मक ऊर्जेला प्रवास करू देत नाहीत. एखादी बुरी शक्ती अर्थीच्या एका टोकापासून चढण्याचा प्रयत्न केला तर बांबूच्या गांठांनी तिला तिथेच रोखलं जातं. ती शरीरापर्यंत पोहोचू शकत नाही. हे नैसर्गिक एनर्जी ब्रेकर आहे. लोखंडाच्या रॉडमध्ये अशी कोणतीही गाठ नसते, ती सरळ रस्ता देते. एक प्रश्न जो नेहमी विचारला जातो, स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या अर्थीत फरक असतो का? अर्थी तर बांबूचीच असते, फक्त सजावटीत कफनाच्या रंगात फरक असू शकतो. पण बांबू तसाच राहतो, कारण आत्म्याला लिंग नसतं. स्त्री असो वा पुरुष, आत्म्याची यात्रा आणि धोके एकसारखे असतात. यमदूत भेदभाव करत नाहीत, म्हणून सुरक्षा कवचही एकसारखे असतं. कधी विचार केलात का की अर्थीला फक्त चार माणसं का उचलतात, दोन किंवा सहा का नाही, आणि ते बांबूच्या आधाराने का?
चार माणसं धर्म, अर्थ, काम, मोक्षचे प्रतीक किंवा चार दिशांचे प्रतीक. बांबू या चारांना जोडतो. बांबू नसला तर हे संतुलन साधता येणार नाही. बांबू तो भार समान वाटतो. हे शिकवतं की दुःख वाटलं तर कमी होतं. जेव्हा चार माणसं कंध्यावर बांबू ठेवतात, तेव्हा ते फक्त लाकडाचा भार उचलत नाहीत, तर त्या कुटुंबाच्या दुःखाचा भार उचलतात. बांबू दुःख ट्रान्सफर करण्याचं माध्यम बनतो. तर मित्रांनो, हा बांबू फक्त एक घास नाही, हा एक गार्ड आहे, एक बॉडीगार्ड, जो तुमच्या जन्मापासून पाळण्याच्या रूपात आणि मृत्यूपर्यंत अर्थीच्या रूपात तुमच्या सोबत राहतो. हा आपल्याला निसर्गाशी जोडतो. विचार करा, आपण आयुष्यभर कॉन्क्रीटच्या घरात राहतो, लोखंडाच्या गाड्यांतून फिरतो, प्लास्टिकच्या भांड्यात खातो, पण जेव्हा जाण्याची वेळ येते तेव्हा निसर्ग आपल्याला पुन्हा आपल्या कुशीत बोलावतो. तो म्हणतो, आता हे सगळं दिखाऊ सोड, आता माझ्याकडे ये, त्या बांबूवर झोपून ज्याने मी तुला जीवन दिलं होतं. हा बांबू हेही शिकवतो की जीवनात खोखलं होणं किती आवश्यक आहे. आपण आपल्या मनात इतका अहंकार, इतका कचरा, इतकी नफरत भरतो की आपण जड होतो. लोखंडासारखं जड असलेलं वैतरणीत बुडतं, पण बांबू तरंगतो, कारण तो रिकामा आहे. जर आपणही मन बांबूसारखं रिकामं, हलकं ठेवलं तर आपणही भवसागर वैतरणी सहज पार करू. अर्थी आपल्याला हा शेवटचा उपदेश देते, हलके हो, जेणेकरून उडता येईल. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखादी अर्थी पाहाल तेव्हा त्या बांबूकडे तुच्छतेने पाहू नका. असं विचारू नका की ही गरिबाची सवारी आहे. असं विचार की ही ती रथ आहे ज्यावर सवार होऊन एक आत्मा आपल्या परमपित्याला भेटायला जात आहे. तो बांबू त्यावेळी चंदनापेक्षाही जास्त मौल्यवान असतो, कारण तो एका आत्म्याचा भार उचलतोय. जर तुमच्या मनात हा प्रश्न असेल की श्रीमंत लोकांना चंदनाच्या लाकडावर का जाळलं जातं, यामुळे मोक्ष लवकर मिळतो का, की फक्त श्रीमंतीचं प्रदर्शन? गरुड पुराण याबद्दल काय सांगतं? चंदनाची सुगंध यमदूतांना आनंदित करते का? जर तुम्हाला चंदन आणि श्मशानातील या महागड्या रहस्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये चंदनाचा सच नक्की लिहा. त्यावरही एक डिटेल्ड व्हिडिओ बनवू. आणि तुम्हाला माहीत आहे का की श्मशानातून परत आल्यानंतर घरात शिरण्याआधी लोखंडाला स्पर्श करणं, आगीला स्पर्श करणं आणि नीम चावणं का आवश्यक आहे? ती कोणती गोष्ट आहे जी तुमच्यासोबत श्मशानातून घरापर्यंत येऊ शकते? जर तुम्हाला श्मशानातून परत येण्याचे नियम जाणून घ्यायचे असतील तर तेही कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, मृत्यूला भीती वाटणं स्वाभाविक आहे, पण ज्ञान ती भीती कमी करतं. जेव्हा आपल्याला माहीत असतं की आपण सुरक्षित हातात आहोत किंवा सुरक्षित बांबूवर आहोत, तेव्हा प्रवास सोपा होतो. आपल्या संस्कृतीने प्रत्येक पावलावर, अगदी मरायच्या नंतरही आपली सुरक्षा केली आहे. आपल्याला फक्त त्या नियमांचं पालन करायचं आहे आणि त्यामागील विज्ञान समजून घ्यायचं आहे.
जर या व्हिडिओने तुमची माहिती वाढवली, तुम्हाला नवं दृष्टिकोन दिला असेल तर लाईक नक्की करा. कुटुंब आणि मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या पूर्वजांची ही महान विचारसरणी समजेल. ही माहिती अंधश्रद्धा नाही, तर जीवनाचं परमविज्ञान आहे. The arc and knowledge चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आपण अंधारात प्रकाश पेटवतो. ज्या प्रश्नांपासून जग कचरतं त्यांची उत्तरं शोधतो. पुन्हा भेटू एका नव्या रहस्यासह, एका नव्या सत्यासह. तोपर्यंत जीवनाचा आनंद घ्या, बांबूसारखे लवचिक व्हा आणि नेहमी लक्षात ठेवा, शेवटी सर्व राख आहे, पण ती राखही एक कथा सांगते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काळजी घ्या. धन्यवाद.